नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो जगभरात चर्चेचा आहे. 15 मे 2025 रोजी दोहा येथील एका व्यावसायिक कार्यक्रमात Trump यांनी ॲपलचे CEO team cook यांच्याशी झालेल्या संभाषणाचा खुलासा केला. ते म्हणाले, मी टिम कुक यांना सांगितलंय, मला तुम्ही भारतात कारखाने बांधावेत असं वाटत नाही, भारत स्वतःच बघून घेईल, तुम्ही अमेरिकेत उत्पादन वाढवा. Trump यांचा राग यामागे होता भारताचे उच्च कर आणि ॲपलची भारतातील वाढती गुंतवणूक. त्यांनी असाही दावा केला की ॲपल आता अमेरिकेत उत्पादन वाढवणार आहे, पण ॲपलने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. यातून एक प्रश्न उभा राहतो, Trump यांचे हे वक्तव्य कितपर्यंत गंभीर आहे? ॲपल भारतातून मागे हटेल का, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. भारत सरकारच्या सूत्रांनी सांगितलं की ॲपलची भारतातील गुंतवणूक योजना जसे ते आहे. donald trump आणि नरेंद्र मोदी हे दोन्ही नेते ज्यांनी आपापल्या देशात इतिहास घडवला, हे दोघी खरंच मित्र आहेत की त्यांच्यात काही लपलेलं वैर आहे? त्यांच्या भेटी, हस्त आंदोलन आणि हावडी मोदीपासून ते व्यापारी तणावापर्यंत आपण सगळं उलगडणार आहोत. आणि हो, यात एक आश्चर्यकारक ट्विस्ट आहे. ॲपल कंपनीचा यात काय संबंध आहे? शेवटपर्यंत थांबा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला थक्क करेल. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया. वर्ष 2017, जेव्हा donald trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले, तेव्हा त्यांची पहिली भेट नरेंद्र मोदींशी झाली. व्हाईट हाऊसमधील ही भेट जगभरात चर्चेची ठरली. Trump यांनी मोदींना माय फ्रेंड म्हटलं आणि दोघांनी एकमेकांना मिठी मारली. ही मिठी फक्त औपचारिक नव्हती, तर यातून एक नवा राजकीय बंध दिसता. पण प्रश्न असा आहे की ही मैत्री खरी होती की राजकारणाचा भाग? आणि या दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या राष्ट्रांना भेटी दिल्या. 2019चा हावडी मोदी इव्हेंट तुम्हाला आठवतो का? ह्युस्टनमध्ये 50,000 लोकांसमोर Trump यांनी मोदींचं कौतुक केलं. मोदी, तुम्ही भारताला एकत्र आणलंय, असं ते म्हणाले. मोदींनीही अमेरिकन एक्सप्रेसच्या जाहिरातीमध्ये त्यांनी Trump यांच्यासोबत फोटो वापरला. पण यात ॲपलचा काय संबंध? तर मित्रांनो थांबा, त्याचं रहस्य पुढे उलगडेलच. या मैत्रीचं एक कारण होतं आणि ते होतं सामायिक हित. भारत आणि अमेरिका यांच्या चीन विरोधी धोरण, दहशतवाद विरोधी लढा आणि व्यापारवृद्धी यावर एकमत होतं. पण मित्रांनो, प्रत्येक गोष्ट इतकी साधी नसते. तुम्हाला काय वाटतं, ही मैत्री किती खोल होती? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता गोष्ट थोडी गुंतागुंतीची होते. Trump यांनी अमेरिका फर्स्ट धोरण स्वीकारलं, तर मोदींनी मेक इन इंडियाला चालना दिली. दोघांचं ध्येय एकच, आपापल्या देशांची अर्थव्यवस्था बळकट करणं. पण यातूनच घर्षण सुरू झालं. Trump यांनी भारतावर आरोप केला की भारत अमेरिकन उत्पादनावर जास्त कर लावतो, विशेषतः ॲपलच्या आयफोन्सवर. हो, ॲपल. Trump म्हणाले, भारतात आयफोन विकणं अवघड आहे, कारण भारताचे कर खूप जास्त आहेत.
दुसरीकडे भारताने अमेरिकन उत्पादनावरही कर वाढवले. 2019मध्ये भारताने अमेरिकन सफरचंदावर कर वाढवला, ज्यामुळे अमेरिकन शेतकरी नाराज झाले. पण यातून एक प्रश्न उभा राहतो, ॲपल कंपनीचा यात किती हात होता? ॲपल भारतात आपली बाजारपेठ वाढवू इच्छित होती. मोदींचं मेक इन इंडिया धोरण ॲपलसाठी संधी होतं, पण ट्रम्प यांना भारताच्या कर धोरणामुळे राग येत होता. यातून मोदी ट्रम्प यांच्यातील मैत्रीवर ताण आला का, की हे सगळं राजकीय ड्रामा होता? पण आधी सांगा, तुम्हाला वाटतं ट्रम्प आणि मोदी यांनी हे तणाव कसं हाताळला असेल? तुमचं मत महत्त्वाचं आहे. आता येतो तो मोठा ट्विस्ट, ॲपलची भूमिका आणि ट्रम्प यांचं ताजं वक्तव्य. ॲपल ही जगातील सर्वात मोठी टेक कंपनी आहे, जी भारतात आपलं उत्पादन वाढवत आहे. 2020पासून ॲपलने भारतात आयफोन बनवायला सुरुवात केली आणि आता ते भारतातून अमेरिकेसाठीही आयफोन निर्यात करत आहेत. यामुळे भारताला रोजगार आणि आर्थिक फायदा होतोय. पण यात ट्रम्प यांचा काय संबंध? भारतात ॲपलचे कारखाने, विशेषतः फॉक्सकॉन आणि टाटा यांच्या मदतीनं 2024 आणि 25मध्ये 22 बिलियन डॉलरच्या आयफोनचं उत्पादन करत आहेत आणि हा आकडा 2028पर्यंत 25% जागतिक आयफोन उत्पादनापर्यंत जाण्याची योजना आहे. पण मित्रांनो, यातून ट्रम्प मोदी यांच्यातील मैत्रीवर परिणाम होईल का? ट्रम्प यांनी भारतावर उच्च करांचा आरोप केला, पण त्याचवेळी असे म्हटलं की भारताने अमेरिकन वस्तूवरील कर कमी करण्याची ऑफर दिली आहे. म्हणजे ॲपलच्या या खेळात राजकारण आणि व्यापार यांचा डाव कसा खेळला जाईल? तुम्हाला काय वाटतं, ॲपल भारतात राहील की ट्रम्प यांच्या दबावाखाली बळी पडेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. donald trump आणि नरेंद्र मोदी मित्र की शत्रू? याचं उत्तर सोपं नाही. त्यांची मैत्री हावडी मोदी आणि नमस्ते ट्रम्प यासारख्या इव्हेंट्समध्ये दिसली, पण व्यापारी तणाव आणि ॲपलसारख्या मुद्द्यामुळे त्यांच्यातील संबंध तपासले गेले. वास्तवात हे दोघी नेते मित्रही होते आणि काही बाबतीत प्रतिस्पर्धीही. त्यांनी एकमेकांचा आदर केला, पण आपापल्या देशाच्या हिताला प्राधान्य दिलं. ॲपलच्या भारतातील प्रवेशानं दोन्ही देशांना फायदा झाला, पण त्यामुळे तणावही निर्माण झाले. म्हणजे ॲपल हा मैत्रीचा एक महत्त्वाचा भाग होता, जो आपण विसरू शकत नाही. शेवटी हा प्रश्न तुमच्यावर सोडतो, तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री खरी होती की राजकीय खेळ? आणि ॲपलची भूमिका यात काय होती? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण थांबा, अजून एक गोष्ट, तुम्हाला असं वाटतं का की भविष्यात ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री पुन्हा भरेल की नवे तणाव निर्माण होतील? यावरचा तुमचा अंदाज काय आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.